तर तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो उंबरवेड्याला शर्तीना. तर आता आम्ही चाललो शेतावर बैल धावायला आणि माझ्यासोबत आहे शबू ना दुव दुवा आहे कर. चला तुम्हाला तिकडे गेल्यावरच भेटतो आता. चला बघू शकता आता आम्ही बैलांना अंग धुवासाठी पाणी तापवले. बघू शकता थंडी पण खूप आहे म्हणून. आणि इकडे बघू शकता बैल
ठेवला का हुसका करून तापल.
खुराक खातात. बघू शकता लिंबाचा पाला टाकीत लावले. आणि बघू शकता आमच्या शेतावरचा व्ह्यू किती मस्त सकाळी साडेसात वाजता. आणि इथं आमच्या देवीचं मंदिर आहे सावराई मातेचं. नाही तर बैलांचा गोठा. तर बघू शकता आमचा राजा बैल आलेला आहे बाहेर अंग धुण्यासाठी. बघू शकता हा आमचा मन्या बैल आलेला आहे बाहेर, त्याला पण धुवायचं. हे दारी तू हे धुव त्याला काम लावतो लगेच. तर बघू शकता आता दवीत लावलं बैल. बघू शकता राजाला पण दवीत लावलं. तर बघू शकता गरम पाणी पण घेऊन आलं. गरम पाणी टाकतं बघू शकता तुम्ही. वाफा बघा कशा येते, वाफा बघा, त्याला सुकून वाटत. त्याच्या अंगावर गरम पाणी टाकीत लावलं.
आमचे बैल बिल धुवून झालेले आहेत. तर आता आम्ही चाललोय घरी. तुम्हाला फ्रेश बीश झाल्यावरच भेटू. चला आता. तर बघू शकता आता आम्ही बैल आणलेत भरायला.
या ना लवकर.
हा राजा आहे ना मान्य. तिकडे टेम्पो आणायला लागले.
मग माझं तू बोलतो, मी बाईक घेऊन येता, मग मी बोलू तुला.
आणि इकडे मी आता फ्रेश बीश झालोय आम्ही. आता आम्ही चाललोय.
गाडी घ्यायला लावली माझं.
काहीच बघू शकता टेम्पो आलेली आहे आमची.
मागच बसायला लागेल. त्या साईडच्या बोललो ना तुला.
बरेच बघू शकता तुम्ही, हा राजा बैल आहे. तर चला आता आम्ही चाललो. बघू शकता इकडे बघू शकता तुम्ही.
कर
तर तेरा बाय टाटा, आम्ही चाललो.
टाटा.
चला आता आम्ही चाललो. हा हे बघू शकता आता आम्ही निघालो. तुम्हाला तिकडे गेल्यावर भेटू. बघू शकता तुम्ही, बघू शकता ध्रुव बघू शकता इथे काय झाले तर काय माहित.
तो तो बघ, तो तो तिथं बघ ना.
कर हा इथे चिरा आहे. बघू शकता इथे दिसत तर नाही आम्हाला.
हम्म, दिसलं.
कुठं? हा हा तो बघू शकता, मला नसेल दिसत.
तो बघ ना.
तिथं लोक जमले. टिटवाल्याला पोहोचलो आम्ही आता. बघू शकता आता आम्ही आलोय. अड्डा बघू शकता, गर्दी जाम आहे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे आता. तर बघू शकता अड्डा जाम गर्दी आहे.
उतरू कसा?
इथे बघ आमच्या टेम्पोली आहे. तू उतार मार कशील. हे तू काचबीच फुटल. नयन बैल तिथं आमची टेम्पो.
पोवायला येतं ना सकाळी.
तिथे आम्ही बघू शकतो झाडाखाली ठेवलं गाडी जमायला जमेल थोड्या वेळात. सगळे बैल आले तिकडे, जाम गर्दी आहे. बघू शकता इथे गाडी विजयी झाली, कोणते कोणाला माहित नाही पण गाडी विजयी झाली. आणि गर्दी तर जाम आहे, धुवाला जाम ऊन लागतं धुवानी.
दोस्त आपल्या
बघू शकता तुम्ही विजयी झालेली आहे गाडी. चला आता आम्ही चाललो शर्यत जमवायला आणि तुम्हाला बैल पण दाखवतो. आता आमची अर्धी लोक गेल्यात पुढे आणि आता धुव ना शबू इकडं. आता आम्ही चाललोय, चला तुम्हाला दाखवतो. आणि खायला तर जाम काही पण आज धुव तर जाम ताव मारणार नाही. धुव धुव जाम ताव मारणार चालते तू. शर्यत जिंकल ना आपली आज पण?
शंभर टक्के जिंकल, शंभर टक्के जिंकल, जिंकल शंभर.
कशी जिंकली पाहिजे. त्या दिवशी दोन जिंकले, आज किती जिंकले पाहिजे?
आठ चार पाच जिंकले पाहिजे.
गाईज बघू शकता गाडी आलेली आहे आता इकडे कोणाची तरी.
उजवी होती.
बघू शकता आता कोणती उजवी विजयी झालेली आहे. बघू शकता सायकल बघू शकता तुम्ही. गाईज बघू शकता सायकल.
आई भवानी प्रसन्न शील जानमा प्रसन्न नांदिनी मुरबाडाला जोर झाले.
सोम्या
आई गावदेव प्रसन्न खांडेश्वर प्रसन्न स्वरा नवनीत.
गाईज बघू शकता सायकल बघू शकता. धुवाले चिकन खायला ना शबू.
मारे मारे तुला.
बघू शकता बैल बघू शकता जेवायला बसले. चला तुम्हाला आता जेवण झाल्यावरच भेटतो. आता आम्ही जेवतो. आता आमची थोड्या मग शर्यत जमेलच, तुम्हाला सांगतो काय येते. चला आमची शर्यत जमली आहे आता. आता मला दाखव शर्यत. आता आम्ही बैल घेऊन चाललो तिकडे. तिकडे गेल्यावरच तुम्हाला भेटतो. चला बघू शकता पाणी बाजूत लावलंय. गर्दी बघू शकता तुम्ही.
नावा द्यायला लाईन बघू शकता किती लागली, एक दोन तास लागतं. बघू आता काय होतं. आम्ही पण नाव द्यायला आलो, जाम गर्दी आहे. बघू शकता. दोन दिलं, मला पण दिले. दो कसं लागतं? पंधरा रुपयाला. आता आम्ही मोजोटो प्यायला आलो, मोजोटो बनवायला लावलाय. दो मग फिरणार मोजोटो.
काय ना शर्त नियोजन शर्त जमलीच नाही बरं. ते मसाला मग मसाला नाही. आमची शर्यत जमली होती, पण तिथे नाव नोंदणीसाठी एकच रजिस्टर होता. खूप म्हणजे खूप गर्दी होती. एक तास आम्ही तिथे लाईन मध्ये उभं राहिलो, पण आमचं काही नाव घेतलं नाही. त्याच्यामुळे खूप निराश झालो आम्ही आणि आमची बैल पण म्हणजे एकदम निराश होऊन बसलेले आहेत. आणि आम्ही आता घरी निघणार आहे. आयोजकांनी नीट नि- आयोजन करून शर्यती द्यावा. गाडा मालक हा शेतकरी गरिबा घरातील असतो, एवढ्या लांब नाही येतो, त्याचा पण विचार केला पाहिजे आयोजकांनी. धन्यवाद.
तर चला आता आम्ही चाललो घरी. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटलं कमेंट करून सांगा. आणि असं पुढे आपण नवीन नवीन ब्लॉग घेऊन येईन तुमच्यासाठी. तर माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye guys.